एक खेड होतं. त्या खेड्याच्या शेजारी एक घनदाट जंगल होतं. त्या जंगलाच्या कडेला एक लहानशी झोपडी होती, जिथे वंदना नावाची एक तरुण विधवा स्त्री राहत होती. तिचं वय साधारण 25च्या आसपास. तिचा पती एका आजाराने गेलेला. मुलं नव्हती. नातेवाईकांनीही पाठ फिरवली होती. तिनं एकटीने जगणं शिकून घेतलं होतं. वंदना रोज जंगलात जाऊन लाकूड गोळा करायची. काही वेळा फळभाज्या विकून आपला उदरनिर्वाह चालवत असे. गावातले काही लोक तिच्या सौंदर्यामुळे तिला वेगळ्याच नजरेने पाहायचे, पण ती त्यांच्या नजरा, कुजबुज याकडे दुर्लक्ष करत शांत राहायची. एक दिवस ती जंगलात लाकूड तोडत असताना तिला एक वानर दिसला. तो वानर फार वेगळा होता. शांत, स्थिर आणि मानवी भावनांचा प्रतिबिंब त्याच्या डोळ्यात होतं. तो तिला बघत बसला होता. वंदनाला थोडी भीती वाटली, पण त्याने काही त्रास दिला नाही. ती दिवसेंदिवस त्या वानराला पाहू लागली. तो तिच्या कामात मदत करायचा, फळं आणून द्यायचा आणि तिच्या भोवतीच राहायचा. तिला त्याचं सानिध्य आवडू लागलं. हळूहळू त्यांच्या नात्याला एक वेगळीच ऊब आली. ती त्याला बोलायची, त्याच्याशी मन मोकळं करायची. त्या वानराने कधीच तिचं ऐकणं सोडलं नाही. तो तिच्यासोबत झोपडीबाहेरच थांबत असे, पण कधीच अतिरेक केला नाही. एक रात्री चंद्रप्रकाशात वंदना एका अज्ञात भावनेने भारावली होती. तिच्या मनात आले की या वानराने तिला एकटं वाटू दिलं नाही. कधी न बोलता तिचं दुःख समजलं. त्याने तिला मान दिला, सहवास दिला आणि एक प्रकारचा आधार पण दिलं. त्या रात्री एक गूढ अनुभूती झाली. वंदनाच्या जीवनात एक चमत्कार घडला. काही आठवड्यांनी वंदनाला जाणवलं, तिच्या शरीरात काही बदल होत आहेत. उलट्या, थकवा, भूक वाढणे. तिनं गावातल्या बायाबाईकडे जाऊन तपासणी केली, तर बाई म्हणाली, "तू गरोदर आहेस." वंदना हादरली. "मी? पण मी तर..." गावात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. लोकांनी तिला बदनामीचं शस्त्र बनवलं. "विधवा असून गरोदर? कोण आहे बाप?" लोकांनी बघून निष्कर्ष काढला, तिच्या डोळ्यातच काहीतरी चालतं होतं. नक्कीच कुणाशी तरी संबंध असावा. वंदना अश्रूंनी भरलेली. तिला काही सुचत नव्हतं. तिनं सांगायचं ठरवलं, "माझं कुणाशी काही संबंध नाही. मी फक्त जंगलात जात होते आणि माझ्यासोबत सतत तो वानर होता." गावकरी थयथयाट करू लागले. काही नाही तर ते वेडसर आहे असंही ठरवलं. वानरामुळे गरोदर? हे शक्यच नाही. पण वंदना आपल्या अनुभवावर ठाम राहिली. त्या रात्री तिला एक स्वप्न पडलं. त्यात एक संत स्वरूप माणूस तिला म्हणाला, तो वानर सामान्य नव्हता. तो एक शापित देवपुत्र आहे. त्याने तुझं शुद्ध प्रेम ओळखलं आणि त्याचं रूप परत मिळवलं. वंदना उठून बसली. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण मनात नवा विश्वास जागा झाला. मग एक दिवस गावात एक संकट आलं. जंगलातून एक भयानक राक्षस गावात चालून आला. तो म्हणाला, या स्त्रीचं मूल माझ्यासाठी धोकादायक आहे. मी ते जन्माआधीच नष्ट करणार. सगळं गाव भयभीत झालं. वंदना एकटी त्या राक्षसासमोर उभी राहिली. तेवढ्यात आकाशातून वीज चमकली आणि एक तेजस्वी प्रकाश झपाट्याने तिच्याजवळ आला. तो वानर पुन्हा अवतरला, पण आता तो वानर नव्हता. तो एक तेजोमय योद्धा बनून समोर उभा राहिला. त्याने त्या राक्षसाला आव्हान दिलं, त्याच्याशी लढला आणि अखेर त्याचा नाश केला. सगळं युद्ध संपलं. तो योद्धा वंदनाकडे आला आणि म्हणाला, वंदना, तुझ्या निस्वार्थ प्रेमामुळे माझा शाप संपला. तू केवळ एक स्त्री नाहीस, तू एक दैवत्व आहेस. तुझ्या पोटी जन्मणारा मुलगा एक दिवशी महान कार्य करील. वंदनाला डोळ्यातून अश्रू आले. ती गहिवरली. त्याच दिवशी गावकऱ्यांनी आपली चूक मान्य केली. त्यांनी वंदनाची माफी मागितली. विधवेवरचे कलंक धुवून गेले. वंदनाने आपल्या पुत्राला प्रेमाने वाढवले. तो मुलगा एक दिवस खरोखरच महान झाला. पण आता त्या आईच्या साहसाची, तिच्या श्रद्धेची आणि त्या अनोख्या वानराची त्यागाची आठवण नेहमीच राहील. मित्रांनो, ही गोष्ट एक शिक्षण आहे की प्रेम, निष्ठा आणि शुद्ध मन असेल तर कोणती ताकद आपल्याला झुकवू शकत नाही. जर ही गोष्ट भावली असेल तर नक्की शेअर करा आणि अशाच अनोख्या कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.